घोडबंदर रोड येथील वाघबीळ कावेसर या ठिकाणी विकासकाकडून बेकायदेशीररित्या मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करण्यात आल्यामुळे एकोणतीस जानेवारी रोजी आमदार प्रताप सरनाईक यांनी संबंधित अधिकाऱ्यांबरोबर पाहणी केली. मानवाच्या हस्तक्षेपामुळे गेल्या काही वर्षांपासून ग्लोबल वॉर्मिंग होऊन तापमानात मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी शासन, प्रशासन तसंच पर्यावरणवादी लढत आहेत. ठाणे शहरामध्ये पंचवीस वर्षापूर्वी अनेक देशी प्रजाती झाडांची मांदियाळी होती, परंतु वाढत्या शहरीकरणामुळे मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करण्यात आली. ठाणे शहर जसजसं वाढतंय तसतसं या शहरातील अनेक देशी प्रजातींची झाडं दिसेनाशी होत आहेत. त्यामुळे सध्या ठाणे शहरातील प्रदूषणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं दिसून येत आहे. त्यावर उपाययोजना म्हणून ठाणे महापालिकेच्या माध्यमातून क्षेत्रामध्ये होणारं प्रदूषण रोखण्याबरोबरच पर्यावरणाभिमुख झाडांची लागवड करणं, मियावाकीसारखी जंगलं विकसित करणं यावर पालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी भर देण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यामुळे ठाणे शहरात हरित आच्छादन होऊन शहराचं पर्यावरण सुधारण्यास मदत होणार आहे.
माझ्या मतदारसंघामध्ये वाघबीळ गावामध्ये नेरोलॅक गुड्स नावाची एक कंपनी होती. फार वर्षापूर्वी ती बंद पडली. अद्यापर्यंत जे ह्या वाघबीळ गावातील पस्तीस कामगार होते त्यांची देणीही त्यांनी दिलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी बांधकाम चालू असल्याचं निदर्शनास आलं. त्याचबरोबर आमचे जे ह्या परिसरातले विक्रांत तावडे आहेत, वृक्ष प्राधिकरणाचे सदस्य, त्यांनी तक्रार दिली महापालिकेकडे की एका दिवसामध्ये चारशे ते पाचशे झाडांची कत्तल केली आणि बिफोर आफ्टरचं त्यांनी फोटोसुद्धा महापालिकेच्या माध्यमातून निदर्शनास आणून दिलं. अनेक वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्या, आजही काही वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्या. त्या अनुषंगानं मला गावातील काही ग्रामस्थांनी आणि प्रामुख्याने आमचे विभाग प्रमुख रवी घरत यांनी दिलेल्या तक्रारीवरून आम्ही जागेवर जेव्हा पाहणी करायला आलो त्यावेळेस खरोखर कत वृक्षांची कत्तल झाल्याचे निदर्शनास आलं. ही बाब महापालिकेच्या लक्षात आल्यानंतर महापालिकेने पोलिसांना पत्र देऊन गुन्हा ताबडतोब दाखल करावा अशी मागणी केली. त्यानुसार पोलिसांची कारवाई चालू आहे. पोलिसांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी पंचनामा करायचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणी पंचनामा होऊन जे चारशे पाचशे झाडं जी एका रात्रीत तोडली गेली आणि त्यामध्ये काही तर वृक्ष ही हेरिटेज होती, जेवळ जेणेकरून ती शंभर शंभर दीडशे दीडशे वर्षापूर्वीची होती, ती वृक्ष तोडायची यांना परवानगी कोणी दिली? त्यामुळे या संदर्भातील तक्रार मी माननीय मुख्यमंत्री आणि राज्य शासनाकडे करणारच आहे. परंतु एवढी अवैध वृक्षतोड करणाऱ्या ह्या विकासकावर कठोर कारवाई करावी, त्यांची दिलेली सी सी रद्द करावी आणि जर सी सी नसेल दिली तर त्यांना देऊ नये आणि हेरिटेज वृक्ष त्यांनी जे तोडलेले आहे त्याबद्दल कायदेशीरदृष्ट्या काय आपल्याला भविष्यामध्ये अजून त्यांच्यावर कारवाई करता येईल ह्यासाठी सुद्धा महापालिका प्रशासनानं लक्ष द्यावं अशी मी विनंती केलेली आहे.